नमस्कार मंडळी, कुठले कामधाम जास्त न करता अगदी सहज ओल्या नारळापासून मस्त खुसखुशीत त्याचबरोबर रसरशीत आज आपण बर्फी बनवलेली आहे. तर ही बर्फी खायलासुद्धा तितकीच रुचकर लागते आणि कुणी ओळखूसुद्धा शकणार नाही की ही बर्फी फक्त आपण नारळापासून किंवा यामध्ये मिल्क पावडर वापरून बनवतोय. तर त्यासाठी एक नारळाचं तुकडे करून घेतले. त्यानंतर पाठीमागचा भाग आपण काढून टाकला होता, त्याने पांढरी शुभ्र आपली बर्फी तयार होते. त्याचमध्ये 1 लिटर दुधावरची निघलेली फ्रेश साई घालून त्याला चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप घालायचं, त्यावरती बनवून घेतलेलं नारळाचं घातलं आणि 1 कप मिल्क पावडर यामध्ये घातलेली आहे. 1 कप जर केस असेल तर 1 कप आपल्याला मिल्क पावडर घालायची. त्यानंतर पाव कप इथे साखर घातलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर घालायची. कढईला मिश्रण सोडायला लावलं की एक डब्बा तयार केला, त्यामध्ये बटर पेपर लावला, त्यावरती तेल लावलं आणि मस्त ही वड्यात थापून घेतल्या. त्यावरती पिस्त्याचे काप घालायचे म्हणजे दिसायलाही वडी सुरेख दिसते. वडी आता अर्धा तासासाठी सेट करून घ्यायची. अर्धा तासानंतर हवे त्या शेपमध्ये तुम्ही ही वडी कट करून घेऊ शकता. सुरेख आणि मस्त चवदार अशी वडी तयार झालेली आहे. खरंच सांगते, कोणीच ओळखू शकणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.